नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कायद्याच्या बाराखडी या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो अनेकांना त्रासदायक वाटतो, कोर्टातली केस. तुम्ही कधी विचार केलाय का, कोर्टातली केस जलद कशी निकाली काढता येईल? जर तुम्हाला वाटत असेल की तुमची केस कोर्टात वर्षानुवर्षे अडकून आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला जाणून घेऊया काही खास टिप्स आणि ट्रिक्स ज्यामुळे तुमची केस जलद निकाली निघू शकेल. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कोर्टात केस चालू आहे असं ऐकलं की अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. का? कारण कोर्टाच्या केसेस म्हटलं की वर्षानुवर्षे तारखांवर तारखा, कागदपत्रांचा ढीग आणि वकिलांची फी. पण खरं सांगायचं तर जर तुम्ही योग्य पद्धतीने पावलं उचलली तर तुमची केस जलद निकाली निघू शकते. आज आपण पाहणार आहोत कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि काय करायला हवं. चला आता जाणून घेऊया काही खास टिप्स ज्या तुम्हाला कोर्टात केस जलद निकाली काढण्यासाठी मदत करतील. 1. योग्य वकील निवडा. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचा वकील हा तुमच्या केसचा कणा आहे. एक अनुभवी, प्रामाणिक आणि तुमच्या केसच्या प्रकारात तज्ज्ञ असलेला वकील निवडा. उदाहरणार्थ, जर तुमची केस प्रॉपर्टीशी संबंधित असेल तर प्रॉपर्टी लॉ मध्ये तज्ज्ञ असलेला वकील शोधा. आणि हो, वकिलाशी स्पष्ट संवाद ठेवा. तुमच्या केसची सगळी माहिती त्यांना द्या, जेणेकरून ते योग्य रणनीती बनवू शकतील. 2. कागदपत्रे पूर्ण आणि व्यवस्थित ठेवा. कोर्टात कागदपत्र म्हणजे तुमचा सर्वात मोठा आधार. तुमची सगळी पुरावे, कागदपत्रे आणि संबंधित डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा. जर तुम्ही कागदपत्रांमुळे उशीर केला तर केस लांबण्याची शक्यता आहे. यासाठी सगळे कागदपत्र स्कॅन करून डिजिटल कॉपी आणि हार्ड कॉपी दोन्ही तयार ठेवा. 3. मध्यस्थीचा पर्याय वापरा. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की अनेक केसेस कोर्टाबाहेरच मध्यस्थी किंवा समझोता करून निकाली निघू शकतात. जर तुमची केस सिव्हिल स्वरूपाची असेल तर मध्यस्थीचा पर्याय नक्की विचारात घ्या. यामुळे तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचू शकतात. 4. नियमित फॉलोअप घ्या. कोर्टात तारीख मिळाली की अनेक जण वाट पाहत बसतात, पण तुम्ही तुमच्या वकिलांशी आणि कोर्टाच्या प्रक्रियेशी सतत संपर्कात राहा. तुमच्या केसचा स्टेटस जाणून घ्या आणि गरज पडली तर कोर्टात हजर राहा. यामुळे तुमच्या केसला गती मिळू शकते. 5. जलद सुनावणीचा अर्ज दाखल करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची केस खूपच लांबत आहे तर तुम्ही कोर्टात जलद सुनावणीसाठी अर्ज दाखल करू शकता. विशेषतः ज्या केसेस जास्त काळ लांबलेल्या असतात तिथे हा पर्याय उपयोगी ठरतो. 6. कायद्याची माहिती घ्या. तुम्हाला कायद्याचं खूप सखोल ज्ञान असण्याची गरज नाही, पण तुमच्या केसशी संबंधित कायद्याची मूलभूत माहिती घ्या. यामुळे तुम्ही तुमच्या वकिलांशी चांगला संवाद साधू शकाल.
आणि तुमच्या केसच्या प्रगतीवर लक्ष ठेवू शकाल. मित्रांनो, मी तुम्हाला एक खरं उदाहरण सांगते. माझ्या ओळखीत एकाची प्रॉपर्टी केस कोर्टात तब्बल 12 वर्ष अडकली होती. पण त्याने एक अनुभवी वकील घेतला, सर्व कागदपत्रे व्यवस्थित केली आणि मध्यस्थीचा पर्याय स्वीकारला. काय सांगू, 6 महिन्यातच त्यांची केस निकाली निघाली. म्हणूनच योग्य पावलं उचलली तर तुमची केसही जलद निकाली निघू शकते. तर मित्रांनो, या टिप्स लक्षात ठेवा आणि तुमच्या केसवर काम सुरू करा. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही तुम्हाला मदत करायला नेहमी तयार आहोत. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा ज्यांना याची गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओत.